नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला जाऊ दे, व्हिडिओला सुरुवात करूया आपण डायरेक्ट. बाकी सगळ्या गप्पा आपण सारिका लाईफस्टाईलला मारूया. उपाय घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी साडेसाती संदर्भामध्ये. पण त्याआधी साडेसातीला गांभीर्यानं घेण्यापेक्षा एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. आनंदी राहा, दुःख कमी होतील. दुःखी राहाल तर दुःख पाठ सोडणार नाही. या गोष्टींकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. धनु, मकर, कुंभ आणि मीन या सगळ्यांनी हा उपाय पुढच्या 11 अमावस्या करायच्या आहेत. हा महा उपाय आहे 2025 साली करायचा. त्यामुळं तुमच्या आर्थिक अडचणी, शारीरिक अडचणी, अजून कशाच्या नोकरी, धंदा, व्यापार, ज्या काही तुमच्या जीवनामध्ये आता अडचणी आहेत, या अडचणी दूर होण्यासाठी 2025 साली धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींनी करायचा उपाय तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हे उपाय करा. उपायाच्या दिवशी उपाय लक्षात ठेवा आणि पुढं जाऊन या गोष्टीचा विचार करू नका की मी हा उपाय केला तरीही माझं जीवन बदलत नाहीये आणि तरीही मला हे होत नाही. यावेळी उपाय सक्सेसफुल होत नाहीत. विश्वास असेल त्यांनी विश्वासानं उपाय करा. काय घडतंय हे फक्त पुन्हा एकदा कमेंटमध्ये सांगायला या. अतिशय गरज आहे या चार राशींना एकतर राशी ब्रेसलेट वापरायची. त्यामुळे राशी ब्रेसलेटवर मी जास्तीत जास्त जोर देत आहे, का तर पुढचं वर्ष हे येणार संपूर्ण आपलं चांगलं जावं यासाठी. वरती दिलेल्या नंबरवरती डायरेक्ट बुकिंग करू शकता. 1600 रुपये शनी ब्रेसलेट आणि 1600 रुपये राशी ब्रेसलेट याची किंमत आहे. तर तुम्ही तिथं पे करू शकता. याच नंबरवरती पे करा, याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा, स्वतःचा पत्ता, रास सगळी व्यवस्थित माहिती द्या. लवकरात लवकर 25 फेब्रुवारी हे धारण करायची शेवटची तारीख आहे. त्याच्या आत बुकिंग झालं तर मी तुमच्यापर्यंत तेव्हापर्यंत ब्रेसलेट पोहोचवू शकेल. बाकी राशी ब्रेसलेट म्हणजे काय, कसं वापरायचं याची माहिती छोटीशी आशाच्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. 2-3 व्हिडिओ मागं गेलात तर तुम्हाला लगेच तो व्हिडिओ सापडेल. चला, काय करायचं आहे उपाय? शनी महाराजांची कृपा झाली पाहिजे, पित्रांची कृपा झाली पाहिजे, त्यासाठी या चार राशींनी 11 अमावस्या करायचा हा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. करायचं काय आहे तर तांदूळ, साखर अथवा रवा, तांदूळ, साखर अथवा रवा तिन्हीपैकी जे तुम्हाला परवडेल ती गोष्ट दुकानात किराणा मालाच्या जाऊन 800 ग्रॅम घ्यायची आहे. ना वर ना खाली, व्यवस्थित त्याचा काटा आपणच बघायचा आहे. 800 ग्रॅमच पाहिजे. अमावस्येच्या दिवशी 800 ग्रॅम या तिन्हीपैकी, परत सांगते, रवा, तांदूळ किंवा साखर यापैकी जे तुम्हाला परवडत असेल ती गोष्ट 800 ग्रॅम घ्यायची. त्यामध्ये एक एक रुपयाची 8 नाणी घालायची त्याच्यामध्ये आणि 8 लवंगाचे जोड म्हणजे 16 लवंगा झाल्या. 16 लवंगा त्यामध्ये घालायच्या आणि 2 वेलची हिरवी. सगळे ग्रह तुमचे एकत्र होतात. हे त्या साखरेमध्ये घालायचं. वेलची आणि हे घरचं असेल तरी चालेल, पण 800 ग्रॅम हे वजनी व्यवस्थित माप बघून आणा आणि हे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये घाला. नाणी, लवंगा, वेलची या गोष्टी त्यामध्ये घाला. छान त्याला पॅकिंग करा आणि अमावस्येच्या दिवशी हे एखाद्या भिक्षुक लोक जी शनी महाराजांच्या मारुतीरायाच्या देवळाच्या बाहेर बसलेली असतात त्यांना दान करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आपल्या घरी कामाला येणाऱ्या कामगारांना दान करू नका, तिथं शनी महाराज आणखीन तुमच्यावर नाराज होतील. हे जे भिक्षुक शनी महाराजांच्या देवळाच्या बाहेर बसलेले असतात, जे अपंग असतात, ज्यांना हातापायाची बोटं नसतात वगैरे किंवा अंध असतात, याच व्यक्तींना एक व्यवस्थित आहे भिक्षे करू, त्याला हात पाय सगळं दणदणीत आहे, पण उगाच एखादं लेकरू काखेवर घेऊन येऊन भिक्षा मागतं त्यांना नाही, तर जे अपंग असतात त्यांना दान केल्यानं शनी महाराज प्रसन्न होतात, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. तर हे सगळे पदार्थ पुढच्या 11 अमावस्या, मौनी अमावस्येपासून पुढील 11 अमावस्या हे जर दान तुम्ही करत राहिलात तर या वर्षात येणाऱ्या अडचणी, कारण धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींना अनेक अडचणींना पुढे जाऊन तोंड द्यायचं आहे, पण उपाय जर तुम्ही करत राहिलात आणि ब्रेसलेट जर वापरत असाल तर फक्त 20% त्रास तुम्हाला भोगावा लागेल, बाकी 80% सगळं युनिव्हर्स आणि शनी महाराज हे तुम्हाला त्यातनं तारून नेतील. दुःख येणार, संकट येणार, टक्क करणार आणि निघून जाणार. तुम्ही दार उघडायच्या आधी दुःखाला दुःख गेलेली पण असणार आहे. हा काळ येईल, हा माझा विश्वास आहे, हे शास्त्र सांगतं. तुमचा किती विश्वास आहे त्याच्यावर करा. कोणताही उपाय जर विश्वासानं केलात तरच त्याचं फळ मिळतं, नाही तर नाही मिळत. त्यामुळं पूर्ण विश्वासानं हा करा की हा उपाय आपल्याला ताईनं सांगितला आहे, हा 11 अमावस्या आपल्याला करायचा आहे, त्यामुळं आपलं भाग्य हे उज्ज्वल होणार आहे. युनिव्हर्सला thank you बोला. या चारी राशींनी कोणाच्याही नादी लागू नका, कामावर फोकस करा. मी हा उपाय याच राशींना धनु, मकर, कुंभ आणि मीन यांनी हा उपाय जरूर करा, नाहीतर कोर्ट कचेऱ्या, दवाखाना, पोलीस स्टेशन, ॲक्सिडेंट या साऱ्या गोष्टी आयुष्यामध्ये थोडक्या प्रमाणात तरी घडू शकतात. या आपल्याला घडूच द्यायच्या नाहीत, म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि सावध राहायचं आहे. 2025 साली या राशींना हा उपाय, महा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. तर छोटा पॅकेज बडा धमाका आहे हा. ग्रहांना सगळ्या खुश करतोय आपण, तिथं लवंग घेतोय, वेलची घेतोय, सुटे पैसे घेतोय आणि जे चंद्राची जी आहे, शुक्राची जी आहे, ती सगळ्या वस्तू आपण घेत आहे. त्यामुळं ग्रहांवर कंट्रोल होईल, ग्रह खुश होतील आणि या सगळ्या ज्या गोष्टी घडणार आहेत पुढं जाऊन, या गोष्टीपासून तुम्ही सावध राहू शकता किंवा या नुसत्या येऊन तुमच्या जीवनातनं निघून जातील. त्यासाठी 11 अमावस्या हा महा उपाय या चार राशींनी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा छोटासा महा उपाय आणि छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्यावर छान छान कमेंट करा. ब्रेसलेट घ्यायला कोणी विसरू नका. आणखीनही काही क्रिस्टल हे हवे असतील तर वरती दिलेल्या चॅनलवर, वरती <laughs> दिलेल्या नंबरवरती जरूर व्हॉट्सअप मेसेज करा. उत्तर उशिरा मिळेल पण जरूर मिळेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. उपाय जरूर करा. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.